नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू व्हिडिओमध्ये. तर बघा, आपल्याकडे हे फॉईल बलून्स असतात, त्याला फॉईल बलून्स असंच म्हणतात, काय म्हणतात नक्की माहीत नाही, पण आता हे फुगवलेले आहेत बर्थडेसाठी आणि हे खूप स्ट्रॉंग आहेत, चांगले आहेत, क्वालिटीवाले सुद्धा आहेत. त्यामुळे आपण एक नेक्स्ट इयर किंवा त्याच्या पुढच्या इयर असं यूज करू शकतो. साधारणतः दोन तीन वर्ष तरी आपण हे वापरू शकतो, पण आपल्याला याची हवाच निघत नाही. त्यामुळे मग आपण ठरवतो का असंच ठेवायचं, म्हणजे याला कसं ठेवणार, एवढं सगळं भरायचं म्हटले मोठं एखादं पोतं लागेल त्यासाठी, पण आपण असं नाही ठेवू शकत. तर ह्याची हवा निघत नाही. बघा तुम्ही आता ह्याचं हे खोललेलंच आहे, तर असं आपण दाबलं तरी पण ह्याची हवा निघणार नाही. किती दाबा, फुटेल मागे कुठे, पण ते हवा निघणार नाही. हे स्ट्रॉंग असतात. आपल्या कसं मिडल क्लास लोकांना तर हे रियूज करणं म्हणजे लागतंच रियूज करायला, काय आपण प्रत्येक वेळी नवीन नवीन घेऊ शकत नाही, त्यामुळे आपण मग साधं ते लेटरवाला असतं तोच घेण्याचा प्रयत्न करतो. हे थोडं महाग असतं, त्यामुळे आपण काय हे घेण्याच्या नादाला लागत नाही. पण ह्याची हवा काढण्याची एक साधी सोपी टेक्निक आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, या स्टारमधली हवा आम्ही ऑलरेडी काढलेली आहे. आम्ही चेक केलं की आम्ही जसं ट्राय करतो तशी हवा निघते का आधी आम्ही चेक केलेलं आहे. तर मी एक एक लेटरची तुम्हाला सगळे हवा काढून दाखवणार आहे, जेणेकरून की आपण हे रियूज करू शकतो. तर आम्ही ट्राय केलं सगळ्यांनी घरामध्ये की कशी काढता येईल हवा. तर बघा, जिथून आपण हवा भरलेली आहे, जसं की ते हवा भरण्यासाठी एक त्यांनी होल दिलेलं असतं आणि इथून हवा भरली ना की पुन्हा ती निघत नाही, पॅक होऊन जाते. त्याला चिपकवायची गरज नाही, काहीच गरज नसती, फक्त हवा भरायची आणि मोकळं सोडून द्यायची, हवा निघत नाही. पण आता ही हवा काढायची कशी, तर हा स्ट्रॉ आपल्याला सोबत ऑलरेडी त्यांनी दिलेला असतो किंवा घरातमध्ये पण आपला स्ट्रॉ असतो जो की रेग्युलर आपण ज्यूस वगैरे पिण्यासाठी लहान मुलांना यूज करतो, तो असेल तरी तो चालेल. तर हा स्ट्रॉ पुन्हा त्यामध्येच आपल्याला जिथून आपण हवा घातली होती आधी आतमध्ये ते त्याच्यामध्येच बघा पूर्ण स्ट्रॉ पूर्ण स्ट्रॉ घालायचा, एकदम थोडासाच बाहेर ठेवायचा, एकदम म्हणजे एकदम थोडासा, बघा एवढूसाच, जसं की आपल्याला नंतर नेक्स्ट ओढता येईल बाहेर, एवढा स्ट्रॉ आपल्याला इथे बाहेर ठेवायचा, पूर्ण घालायचा आणि मग असं एकदम हळूहळू मागच्या साईडनं आपल्याला दाबायला चालू करायचं आहे. ते आपल्या मनाने हवा निघून जाते, काहीच प्रॉब्लेम येत नाही. फक्त थोडा टाईम लागेल हवा निघेपर्यंत, कारण की इतकं पटकन हवा निघणार नाही जी. एकदम बा असं दाबत राहायचं, थोडी थोडी हवा पुढे निघत जाते. आणि सगळी हवा मी तुम्हाला इथं काढून दाखवते. तर मी बॅकनं दाखवते असं व्यवस्थित. तर बघा, मी आधी तुम्हाला स्ट्रॉने ट्राय करून दाखवते. तर आम्ही आधी एका बलूनची काढली होती स्ट्रॉने, पण नंतर काय न दुसऱ्या बलूनची हवा मला निघत नव्हती. बघा, मी आधी एकाची काढली होती, पण नंतर ट्राय करते पण काहीच हवा मला निघत नव्हती स्ट्रॉने. काय झालं काही कळलं नाही, तर आयडिया मला काही क-, लक्षात येत नव्हती. मग मी काय केलं, पेनाची आपली कांडी असते ना रिफिल, ती रिफिल घेतली, गोल गोल आतमध्ये टाकायची आणि गोल गोल फिरवायची, अशी पकडायची, जेणेकरून ज्या रिफिलच्या बाजूचा स्पेस आहे ना तो मोकळा राहील आणि पाठीमागून दाबायचं.
हवा आपल्या आपण निघून जात होती. कारण की मी आधी ट्राय केलं की होतंय का, तर होत होतं. मग मी म्हटलं चला कांडीचाच वापर करून आपण आरामात हवा काढू शकतो, तर स्ट्रॉच्या हेलगड्या नको करत बसाय. तर बघा कांडीच्या सहाय्याने अगदी मी सावकाश पद्धतीने इथे पूर्ण बलूनमधली हवा काढलेली आहे. खूप छान पद्धतीने निघते. तुम्ही सुद्धा कांडीचा वापर करा. कांडीच्या वापरामुळे काय होतं की गोल गोल असा राऊंड शेप आतमध्ये तयार होतो आपण ज्यावेळेस कांडी आतमध्ये फिरवतो त्यावेळी. किंवा तुम्हाला माहीत असेल ह्या बलूनच्या वरून ब्ल्यू दिसत असलं तरी आतमध्ये एक व्हाईट कलरचा कागद असतो. तो व्हाईट कलरचा कागद आपल्याला गोल गोल राऊंड शेपमध्ये आतल्या साईडनं थोडा करायचा असतो कांडीच्या साहाय्याने. कांडी काढायची नाही किंवा काढली तरी चालेल. एकदा गोल गोल आकार तयार झाला की कांडी काढली तरी चालेल किंवा नाही काढली तरी चालेल. साईडनं हवा निघून जाते कांडीच्या एका साईडनी, त्यामुळे खूप सावकाश अशी हवा निघते. बघा मी दोन बलूनची इथे तुम्हाला हवा काढून दाखवलेली आहे. तर बघा तुम्ही बघितलं मी हा स्ट्रॉ घातला, स्ट्रॉने मी चेक केला असं की निघतंय का, तर पहिल्यांदा एका ह्याची स्टार होता, तो स्टारची मी काढली होती, चेक केलं होतं, निघली होती. पण नंतर मी बघा असं ट्राय करते पण नाही निघत आहे ह्याने. मी सुद्धा हा व्हिडिओ यूट्यूबवरतीच बघितलेला की कशी काढायची हवा, पण मी ट्राय करते ह्याने स्ट्रॉने, पण हवा निघत नाही वापस. मग मी कांडी घेतली नंतर अशी एक पेनाची कांडी, तर या कांडीने मी काय केलं की आतमध्ये टाकून गोल गोल घुमावली की आपला फुग्याचा कसा गोल हिस्सा असतो फुगवायसाठी, तसाच मी इथं गोल केलं बघा आता असं असं आतमध्ये घालून असं जरा गोल गोल फिरवायची की ते एकदम व्यवस्थित गोल राहिलं पाहिजे. असं गोल गोल करायचं ना, गोल अशी एक लाईन तयार झाली पाहिजे आतमध्ये की त्यातून पटकन हवा बाहेर निघेल. तर मी त्या हिशोबाने इथं गोल गोल करते, फक्त फुग्याला टच नाही झाला पाहिजे, नाहीतर कांडी गेलीच मग कामातून. असं आहे, फुगा गेलाच मग तो. व्यवस्थित असं हे करायचं, तर थोडं व्यवस्थित करावं लागतंय, इतकं पटकन निघत नाही कितीही काही म्हटलं ना तरी. तर बघा आता निघते, आवाज येत असेल. आधी निघत नव्हती स्ट्रॉने, मी चेक केलं स्ट्रॉने बिलकुल पण हवा निघत नव्हते, पण अशी हवा निघते. तर काय फुटला वगैरे नाही, मी हा रिपीट फुगवून तुम्हाला दाखवणार आहे. सर्वांना असं वाटेल की फुटला असेल कांडीनं, तर कांडीनं फुटलेला नाहीये. बघा पटकन हवा अशी दाबून खाली ठेवून पटकन हवा निघते, असं हातात धरलं ना पटकन हवा निघली जात नाही. बघा बघा आता मी या कांडीने हे ह्याची याची हवा फुग काढलेली आहे आणि मी सगळ्या लेटरची काढली जवळपर्यंत बरा. आता बघा मी सगळ्या लेटरची हवा काढलेली आहे, थोडी चुरगळले आहे पण काही नाही, हवा भरल्यानंतर ते टाईट होऊन जातं नंतर, कारण की हातामुळे चुरगळतच मग ते. तर मी ट्राय करून तुम्हाला दाखवते की खराब तर नाही ना होते हे, कारण की यूट्यूबवरती खूप व्हिडिओ आहेत की आम्ही बघितले आणि आम्हाला एकाचही त्यांनी सांगितलं स्ट्रॉने हवा काढला, मला नाही निघली स्ट्रॉने हवा.
पण कांडीनं त्याचा गोल गोल सर्कल केल्यानंतर हवा निघली. कांडी काढायची नाही, आतमध्येच ठेवायची आणि हवा बाहेर काढायची आहे. तर मी फुगून दाखवते की हे ना लेटर फुगतंय का. तर बघू शकता, मी पुन्हा एकदा तुम्हाला ते एक लेटर फुगवून दाखवते की फुगतंय का, नाहीतर असं वाटायचं की पुन्हा फुगतच नाही आहे, असं नको व्हायला. तर माझ्याच्याने खरं तर हवा भरणं मला बिलकुल बलून फुगवाय आवडत नाही, पण तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी स्वतः इथं ट्राय केलेला आहे बलून फुगवायचं. मी या एमध्ये हवा भरली मला जेवढी शक्य आहे, कारण की मी फुगवताना मला उलटी आल्यासारखं होत होतं म्हणून मी अर्धाच फुगवलंय. तर मी तुम्हाला दाबून बघते की हवा निघते का. बघा, हवा बिलकुल सुद्धा निघत नाही. आणि तुम्हाला वाटत दुसरे लेटर घेतलंय, मी दुसरे सगळे एचे लेटर काढलेली आहे हवा, एका सुद्धा लेटरमध्ये मी हवा ठेवलेली नाहीये. बघा, बिलकुल सुद्धा हवा निघत नाहीये. खूप छान आहे. तर या कांडीनं ट्राय करा, स्ट्रॉने तर काही निघत नाही. मी सुद्धा या कांडीने ट्राय केलं, मला निघलं. बघा मस्तपैकी ट्राय. पण आता पुन्हा मला हवा काढावी लागणार आहे ह्याची. मी डबल भरलं तर मी थोडीशीच भरली. आधीचे जे लेटर होते खूप टाईट होते, मी आता ह्याच्यामध्ये थोडी हवा भरलेली आहे, त्यामुळे थोडं लूज दिसतंय. फुल भरावं लागतं त्याला, तेव्हा ते चांगलं लेटर दिसतं. तर आता मला हे पुन्हा हवा काढावी लागणार आहे. कितीही दाबा हवा निघत नाही. बघा निघते का, लेटर खराब बिलकुल पण झालेलं नाही आहे, त्यामुळे खूप चांगला नक्कीच हा रियूज आपण करू शकतो याचा. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा आपल्या सबस्क्राईब करा. Bye bye.